आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. hingoli जिल्ह्यातील पारडी मोड इथं 29 सप्टेंबर रोजी kalamnuriचे आमदार santosh bangar यांच्या पुढाकारातून विपश्यना केंद्राची भूमिपूजन करण्यात येणार आहे. हे विपश्यना केंद्र वादाच्या भोवऱ्यात अडकले. वंचित बहुजन आघाडीने hingoli विश्रामगृह इथं पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणात गंभीर आरोप केले. एकीकडे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व shivsena शिंदे गट हे एकमेकांवर गंभीर आरोप करतात, एकमेकांशी हाडवैर असं दाखवतात. मात्र प्रत्यक्षात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख गोपू पाटील व shivsena शिंदे गट kalamnuriचे आमदार तथा जिल्हाप्रमुख santosh bangar यांच्यामध्ये या जमिनीसंदर्भात आर्थिक व्यवहार झाल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आला. santosh bangar ज्या विपश्यना केंद्राचे भूमिपूजन पारडी मोड इथं 29 सप्टेंबर रोजी करणार आहेत, ती जमीन गोपू पाटील यांच्याकडून शिवसेनाचे आमदार santosh bangar यांच्या भावाच्या नावानं खरेदी करण्यात आल्याचा आरोप केलाय. याचाच अर्थ दोन्ही जिल्हा प्रमुखांमध्ये आर्थिक व्यवहार झाला असून दोघेही एकीकडे जनतेसमोर भांडतात, प्रत्यक्षात मात्र व्यवहार करतात, असा आरोप वंचितचे kalamnuri तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांनी केलाय. काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत, यासाठी जिल्हाप्रमुख गोपू पाटील ठाकरे गटाकडून आमदारकी मागत आहेत. दुसरीकडे शिंदे गटाचे santosh bangar यांचा तिकीट जवळपास फायनल आहे. दोघांचे जर असे व्यवहार असतील तर निवडणूक ही मॅच फिक्सिंग असेल का, असा प्रश्न निर्माण होतोय.
रोजी kalamnuriचे विद्यमान आमदार संतोषराव बांगर हे विपश्यना केंद्राचं यांनी उद्घाटन ठेवलेलं आहे. याच्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून लोकनेते संतोषराव बांगर सहभागी संस्था पारडीमोठ या माध्यमातून विपश्यना केंद्राचं यांनी भूमिपूजन सोहळा ठेवलेला आहे. पण याच्यामध्ये गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांच्या अस्थींची मिरवणूक काढणार आहे असं सोशल पत्रकाद्वारे आणि पूर्ण मीडियाद्वारे हे सर्व लोकांना सांगू इच्छित आहे. पण तथागत गौतम बुद्धांच्या अस्थी खऱ्या की खोट्या अशी आमची शासनाला मागणी आहे की या अस्थी कुठून येत आहेत, कशा पद्धतीने येत आहेत आणि या खऱ्या आहेत की खोट्या आहेत आणि पुरातत्व विभागाने याची छाननी करून यांना ह्या अस्थी दिलेल्या आहेत का, तर या गोष्टीचा आमचा तीव्र विरोध आहे. शासनाने याची पडताळणी करावी, ताब्यात घ्याव्या आणि त्यानंतर या अस्थीच्या पडताळणी केल्याच्या नंतरच, शहानिशा झाल्याच्या नंतरच यांनी समोरचं पाऊल उचलावं. दुसरा मुख्य मुद्दा, तिथे तथागत गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात येणार आहे. तर तो पुतळा पुतळे इलिगली उभे करत आहेत का परवानगी घेऊन रितसर उभे करत आहेत, ही सुद्धा आमची मागणी आहे. कारण महामानवाचे आणि तथागत गौतम बुद्धाचे तो पुतळे आहेत, जर त्या पुतळ्यांना विना परवाना बसवत असतील तर अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की त्याला नियमानुसार परवाना घेऊन, पुतळ्यांना आमचा विरोध नाहीये, पण परवाना घेऊन ते पुतळे तिथं अधिकृतरित्या उभे करावे अशी आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, जी संस्था आज ज्या संस्थेच्या माध्यमातून विपश्यना केंद्र तिथं उभं राहत आहे तर ते ते विपश्यना केंद्रात जो हे प्रचार करत आहेत की आम्ही स्वतःच्या सौ खर्चातून उभं करत आहेत, त्यांचे कार्यकर्ते ते सध्या प्रचार करत आहेत, पण शासनाकडून 48 कोटीचा निधी यांनी मग मागितला कशासाठी? एकीकडे लोकांना दाखवायचं की आम्ही सौ खर्चातून उभं करायलो आणि एकीकडे शासनाकडे कोट्यवधीच्या निधीची मागणी करायची, याला सुद्धा आमचा तीव्र विरोध आहे. त्याचे स्पष्टीकरण आमदार santosh bangar यांनी द्यावं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदरील जमीन त्यांच्या भावांच्या नावावर होती. बक्षीस पत्रकाद्वारे ती जमीन या स्वतःच्या संस्थेला त्यांनी स्वतःच दान केलेली आहे. पण सदरील जमीन जे उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख आहेत गोपू पाटील आणि शिंदे गटाचे आमदार बांगर यांचे भाऊ यांच्यामध्ये हा आर्थिक व्यवहार झालेला आहे. ती जमीन गोपू पाटलाची उबाठाच्या जिल्हा प्रमुखांची ती जमीन आहे. तर माझा त्यांच्यावरती सुद्धा असा आरोप आहे की एकीकडे तुम्ही लोकांना दाखवता आम्ही विरोधक आहेत, एकूणमेकाची मायबहीण काढता, खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही टीका करता आणि एकीकडे याच जमिनीचे आर्थिक व्यवहार तुम्ही करता. त्यामुळे त्याचा सुद्धा उबाठाचे जिल्हा प्रमुखांनी यांनी त्याचा खुलासा करावा की सदरील जमीन कधी विकत घेतली, काय घेतली आणि आर्थिक व्यवहार केले. लोकांना दाखवायचे म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, याची सुद्धा यांनी याबाबत खुलासा त्यांनी करणं अशी आमची मागणी आहे.
बक्षीसपत्रावर कधीची तारीख आहे, कधी हा व्यवहार झाला काय माहिती?
नाही, बक्षीसपत्र सध्या फेरफारवरती बक्षीसपत्र तर 6व्या महिन्याचं आहे 2024, 19/6/2024.